नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
तीन पुजारियों ने अकेली लड़की का किया बलात्कार, गला दबाकर उसे पहाड़ियों से फेंक दिया नीचे। दरअसल मामला मुंब्रा से सटे डायघर का है, जहां पर गोल गणेश मंदिर में एक अक्षता म्हात्रे, जो कि बेलापुर में रहा करती थी, अपने घर में कुछ अनबन होने के बाद अक्षता म्हात्रे वहां पहुंचती है शरण लेने के लिए। वहां पर उसे मंदिर के तीन पुजारी मिलते हैं जो उसे सुबह का नाश्ता देते हैं, लेकिन जब वो उसे रात का खाना देते हैं तो खाने में नशीली चीज मिलाते हैं, जिसके बाद अक्षता म्हात्रे अपना होश खो बैठती है। फिर तीनों पुजारी मिलकर उसका बलात्कार करते हैं मंदिर परिसर में और उसके बाद गला दबाकर उसे पहाड़ी से फेंक देते हैं। पुलिस को बॉडी मिलने के बाद पुलिस जांच पड़ताल करती है और जांच पड़ताल करने के बाद सीसीटीवी की मदद से तीनों पुजारियों को हिरासत में लिया जाता है और जब उनसे पूछताछ की जाती है तो तीनों पुजारियों ने अपना गुनाह कबूल कर लिया।
जय शिवराय. तीन पुजाऱ्यांनी मिळून एका मुलीचा बलात्कार केला, तेही मंदिरात. तिचा गळा दाबला, तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिलं. आगरी कोळी समाजाची अक्षता. घरात भांडणं झाली होती म्हणून ती मुलगी देवाघरी सुरक्षित राहील हे विचार करून मंदिरात गेली. त्या मंदिरामध्ये त्या पुजाऱ्यांनी ती एक रात्र राहिली, त्याचाच फायदा उचलला. त्यांनी तिला चायमध्ये गुंगीचं औषध टाकून तिला बेशुद्ध केलं. त्या तिघा नराधमांनी तिच्यावरती अत्याचार केला, तिच्यावर बलात्कार केला. ती उठली, जागी झाली, ती ओरडू लागली. त्या लोकांनी तिचा गळा दाबला, तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिलं. बेलापूरच्या जवळ तिचा मृतदेह भेटला. पोलीस प्रशासनाने आता गप्प बसू नका, लोकांनी गप्प बसू नका. आज ती होती, उद्या आपल्या आया बहिणी असतील. हे असे न्यूज भरपूर असतात, पण आपल्याला दाबले जातात, आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. पोलीस प्रशासनाने सरकारपर्यंत ही आवाज उठली पाहिजे. भावांनो, व्हिडिओ शेअर करा, तिचे फोटो सोशल मीडियावरती जिथं तिथं जस्टिस फॉर अक्षता हे हॅशटॅग रन करा. तिच्यासारख्या अशा अनेक भगिनी असतील जिला त्रास होतील, फ्युचरमध्ये नाही झाला पाहिजे तो त्रास, म्हणून आपल्याला आता एकत्रित यावं लागेल. कॅन्डल मार्च करून काय होणार नाही भावांनो. तिच्या नावाचं हॅशटॅग रन करा, तुम्ही तिचे फोटोज व्हिडिओ स्टोरीला टाका आणि शेअर करा, व्हायरल करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.